नमस्कार, मी आकांक्षा तुमचं मनापासून खूप स्वागत करते आपल्या चॅनल आकांक्षा किचन अँड किड्समध्ये. आज आपण शरीराला अगदी पौष्टिक आणि चवीला अगदी वेगळी अशी लागणारी कळण्याची भाकर तयार करणार आहोत. आ, ह्या भाकरीसोबत तुम्हाला कुठल्याच आमटीची किंवा सुक्या भाजीची गरज पडत नाही. तुम्ही साधा खरडा किंवा चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता, इतकी टेस्टी असते. तिची स्वतःची एक टेस्ट असते आणि हिवाळ्यात तर नक्की खाल्ली पाहिजे, इतकी ही पौष्टिक असते. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण कळण्याच्या भाकरीचं पीठ बघतोय आणि त्याची अशी अगदी मस्त अशी खमंग भाकरी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे कळण्याचं पीठ दळून आणलेलं आहे. हे कसं तयार करतात हे तुम्हाला मी सांगते. हे आपण अख्खे उडीद घेतलेले आहेत, म्हणजेच उडदाची डाळ, जी आपण नेहमी उडदाची डाळ तया मिक्स डाळ तयार करतो किंवा मग काळी उडदाची डाळ असते ती जी आपण तयार करतो त्याच्यासाठी लागते तीच ही उडदाची डाळ आहे. पण हे अख्खे आहेत, हे अख्खे उडीद आहेत. आणि त्यानंतर दुसरं साहित्य आपल्याला लागतं, एक तर दादर नाही तर ज्वारी. आता माझ्याकडे दोन्हीही नाही आहेत. दादर आणि ज्वारीमध्ये एवढाच फरक असतो, फक्त दादर अगदी पांढरी शुभ्र शुभ्र असते आणि ज्वारी थोडीशी लालसर असते. हे एक किलोच्या प्रमाणात आपल्याला जर दळायचं असेल पीठ तर आपण यात किती मिक्स करायचं मी तुम्हाला प्रमाण सांगते. तर एक किलो आपल्याला जर कळण्याचं पीठ दळायचं असेल तर आपण हे अख्खे उडीद आहेत, ते अख्खे उडीद आपण बरोबर पाव किलो प्रमाणात घ्यायचे आहेत. आणि दादर मी दादरेत दादरमध्ये दळलेलं आहे हे पीठ, तर दादर ही मी तेवढी पूर्ण घेतलेली आहे आणि फक्त पाव किलो डाळ लागते आपल्याला. तीन पावच्या वरती मी ही दादर घेतलेली होती. तर बरोबर आपल्याला असं प्रमाण करून आपल्याला एक किलो प्रमाणात पीठ तयार होतं आणि अगदी पांढरे शुभ्र तयार न होता थोडं मध्ये मध्ये काळसर प्रमाणात असे हे तयार होतात. हे बघा, कारण त्यात आपण शिलकेवालीच डाळ वापरलेली आहे त्यामुळे थोडं काळपट प्रमाणात हे पीठ तयार होतं, पण अगदी पौष्टिक असं हे तयार होतं. नेहमी आपण ही भाकरी हिवाळ्यात खाल्ली पाहिजे. चला कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते. आता मी भाकरीचं पीठ मळण्यासाठी थोडं अर्ध काढून घेतलेलं आहे. याला मी थंड पाण्यातच मळणार आहे. तुम्हाला जर भाकरी पटकन जमत नसेल किंवा मग नवीन आपल्याला थोडी चिकट वाटत असेल तर त्यामुळे आपण थोडं कोमट पाणी वापरू शकतो. आता इथे आपल्याला फक्त थोडा मिठाचा वापर करायचा आहे. इथे मी जेव्हा दळलं होतं पीठ त्याच वेळेस मी थोडं मीठ घालून दळून घेतलेलं होतं. आता असंच थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे. आता मी मळून घेतल्यानंतर असा उंडा तयार करून घेतलेला आहे भाकरीला लागण्यासाठी. आपल्याला थापायचे आहे आता भाकर. ज्याप्रमाणे आपण नेहमीची भाकर जशी थापतो त्याप्रमाणे आपण थापून घेऊया. आता मी किचन ओट्यावर करत आहे भाकरी, त्यामुळे दोघा हातांनी नाही जमत, एका हाताने मी परात अशी होल्ड करून ठेवली आहे.
ही भाकर आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस उडीद आपल्याला अगदी कमी वापरायचे असतात, कारण ज्यावेळेस दळली जाते त्यावेळेस आपण जेव्हा भाकर तयार करून खातो खूप चिकट अशी लागते, त्यामुळे अगदी कमी प्रमाण उडदाचं वापरायचं आहे आपल्याला. आता मी भाकर व्यवस्थित थापून घेतलेली आहे, अगदी जाडीने आणि अगदी बारीकीने व्यवस्थित अशी. आता आपण भाकरी भाजून घेऊया. मी भाकरी भाजताना नेहमी काळाच तवा वापरते, हा लोखंडी तवा आहे, त्यामुळे छान लोहही आपल्याला मिळतं आणि आपला तवाही खराब होत नाही. तर तवा छान तापलेला आहे. तर यावरही आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आपण ज्यावेळेस बाजरीची भाकर करतो तशाप्रमाणे आपण वरती पाणी लावून घेऊया. आता एका बाजूकडनं छान शेकली गेली. आता आपण गॅसवर थोडी अजून शेकून घेऊया. तर आपली मस्त भाकरी भाजून तयार आहे. इथे मी मस्त अशी कांदा आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत मस्त सर्व केलेली आहे. ह्या भाकरीसोबत कुठलीही भाजी किंवा सुकी भाजी किंवा मग आमटी असं काहीही लागत नाही. फक्त तुम्ही चटणीसोबत खा किंवा मग अशाच हिरव्या मिरचीचा खरडा करून खाऊन बघा, अगदी टेस्टी अशी लागते. तिची स्वतःची एक अशी मस्त अशी टेस्ट असते आणि शरीरासाठी हिवाळ्यामध्ये अगदी पौष्टिक अशी ही असते. यात भरपूर प्रमाणात असं शरीराला पौष्टिक तत्व असतात आणि फार गरम असते ही भाकर, त्यामुळे आपण बाजरीच्या भाकरीसारखंच आपण ही हिवाळ्यात खाऊ शकतो. त्यामुळे नक्की घरी ट्राय करून बघा आणि कशी झाली मला नक्की सांगा. अगदी छान अशी चवीला आणि पौष्टिक अशी कळण्याची भाकर आज आपण तयार करून बघितली. असेच आपण पुढच्या व्हिडिओत नक्की भेटू, तोपर्यंत धन्यवाद.